चाळीसगावात निवडणुकीच्या रागातून माजी उमेदवाराच्या घरावर हल्ला, दगडफेक आणि जीवे मारण्याची धमकी. चाळीसगाव विधानसभा निवडणुकीच्या निकालाचे पडसाद अजूनही उमटताना दिसत आहेत. चाळीसगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राकेश भीमराव बोरसे यांच्या घरावर निवडणुकीच्या वादातून दगडफेक करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. भाजप उमेदवार नितीन पाटील यांच्या पराभवाला बोरसे जबाबदार असल्याचा आरोप करत हा हल्ला करण्यात आला असल्याचे बोरसे यांनी म्हटले आहे. घटनेचा तपशील. ही घटना डिसेंबर 21 रोजी दुपारी रात्रीचे 2 वाजून 45 मिनिटे वाजेच्या सुमारास घडली. राकेश बोरसे यांनी दिलेल्या माहितीनुसार, नितीन पाटील यांचा पराभव माझ्यामुळेच झाला असा जावईशोध लावून काही तरुणांनी त्यांना गाठले. यावेळी बोरसे यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. इतक्यावरच न थांबता संशयित आरोपींनी बोरसे यांच्या निवासस्थानावर बियरच्या बाटल्या आणि मोठ्या दगडांनी भीषण फेकमार केली. या हल्ल्यात बोरसे यांच्या घराचे प्रचंड नुकसान झाले असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. या प्रकरणी राकेश बोरसे यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन तक्रार नोंदवली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी खालील संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. 1. शिवराज पाटील. 2. रोहित चौधरी. 3. निलेश चौधरी. 4. अजय राजपूत. पोलिसांनी या सर्वांविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS कलम 351(2), 351(3), 352 आणि 324(4) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. कारवाईबाबत नाराजी. गुन्हा दाखल होऊनही बोरसे यांनी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. घरावर झालेल्या दगडफेकीबाबत अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच घराच्या नुकसानीचा रीतसर पंचनामा देखील अद्याप प्रलंबित असल्याचे बोरसे यांनी सांगितले. पराभूत उमेदवाराला अशा प्रकारे लक्ष्य केले जात असल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.